चालू घडामोडी पाहण्यासाठी News Kendra चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा.
जमीन फसवणूक प्रकरणी मला मदत करणारे पोलिसातील ते देव तर माझ्या पाठीशी आहेत, कारण सव्वीस दहा दोन हजार तेवीस रोजीचं पत्र अप्पर जिल्हा दंडाधिकारी प्रति पोलीस उपायुक्त परिमंडल दोन यांना आले होते. सदर पत्राची चौकशी करण्यासाठी ते पत्र तालुका पनवेल पोलीस स्टेशनचे अनिल पाटील साहेब तर आहेतच, पण गुन्हे शाख शाखेचे जगदीशजी शेळकर साहेब यांनी जनहित माहिती अधिकारी पण आहेत ते आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षक पण आहेत, तर त्यांनी सदर प्र याचं उत्तर त्यांनी व सहाय्यक पोलीस निरीक्षक मिलिंदजी फडतरे साहेब यांनी सदर फसवणूक ही चुकीच्या आकारफोड अनुषंगाने झालेली आहे. म्हणजे चुकीचा आकारफोड अनुषंग याचाच अर्थ सरकारी कागदपत्रात बदल घडवलेला आहे कुणी, तर ते भालेराव साहेब, विजय भालेराव साहेब, त्यांचा विजय भालेराव नाव आहे. सगळे विजय आहेत पण गोष्टी काढतात सगळ्या पराजयाच्या. विजय भालेराव, विजय तळेकर, आता पण विजय पाटील साहेब आहेत, पण ते मला न्याय देतील अशी मला आशा आहे. कारण पाटील साहेब मला दोन तीन वेळा बोलले का गोंधळी तुला न्याय देतो मी. आता ते गेल्यावर ते खूप गर्दी असते, आता काय मला भेट झाली नाही.
निवेदन दिलं का मग?
त्यांना ते निवेदन दिलं मी आटपाणी. आणि आता जे उपविभागीय अधिकारी आहेत सन्माननीय प पवनजी चांडक साहेब यांची मी दोन वेळा भेट घेतलेली आहे. आज पण आमचे प्रकल्पग्रस्तांचे नेते अनिलजी ढवले साहेब हे आले होते, पत्रकार आले नव्हते त्यावेळी, तर त्यांना ते त्यांनी मला स्वतः नेले. त्यांना सांगितले मी साहेबांना भेटलो, तरी पण त्यांनी नेले. नामदेवचं काय ते मिटवून टाका ते त्यांना बोलले. आता सुभाष गायकवाडांच्या बरोबर जिल्हाध्यक्षही आले होते, त्यांनी पण माझं प्रकरण धसास लावण्यासाठी त्यांना सांगितलं, पण नामदेव गोंधळीचा काय ते मिटवून टाका. ते बोललेत का सदर दिवाणी दावा कोर्टात हे आहे, कोर्टात दावा आहे ना, तर तिथंच मी सांगितलं साहेबांना, पवनजी चांडक साहेबांना काय सांगितलं मी, दिवाणी कोर्टात हे लोक यांची साखळी एवढी मोठी आहे की ती खोटा अफिडेविटचं सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीणजी भगत साहेब, नितीनजी ठाकरेजी साहेबांना काय सांगितलं, मला दोन पाने भेटले आहेत खोटा ॲफिडेविट केलेले, देव पण माझ्या पाठीशी आहे, दोन पानं पण अलगद माऊली कृपेने माझ्या हाती लागलेले आहेत. त्या दोन पानाच्या अनुषंगाने मी अजून दुसरी संपूर्ण पाने मिळावीत म्हणून नितीन ठाकरे साहेब यांना पाच पाने अर्ज केला होता. त्या अनुषंगाने तर त्या अनुषंगाने त्यांनी सदर पत्र जिल्हा न्यायालय रायगड अलिबाग यांना दिलं होतं. तर तिथं ते पत्र पत्रकारांनी आपल्या पोस्टमॅनने पोचवलंच नाही. तर त्यांनी सांगितलं सदर माहिती तुम्ही तिथून मागून घ्या परस्पर. तिथे गेलो तर ते नव्हती, म्हणजे बघा तिथून पण हे काढतात. बरं कोण तो पोस्टमन आहे त्याचं मला नाव सांगा. तर ते काय बोलले ना, तुम्ही काय करा.
आज तिथून डाय बाहेर बाय हँड आणा. मग परत मी बाय हँड नेलं पत्र, संपूर्ण कागदपत्र, आणि मग त्यांनी माझे आता अपील अर्ज केला आहे का तुम्ही सदर माहिती पूर्ण माहिती तुम्ही दिली नाही, त्यामुळे तुम्ही अपील करू शकता तीस दिवसाच्या आत. तर ती अठरा तारखेला संपतं, म्हणजे उद्या संपे, अजून दोन दिवस आहेत. पण मी बारा तारखेला ते अपील अर्ज केलेला आहे. ते त्यांनी स्पष्ट म्हटलेलं आहे का चुकीचं अपील अफिडेविट कुणी केलेलं आहे, शपथपत्र कुणी केलेलं आहे. आता मी ज्यांच्यासाठी लढतो तेच माझा भाऊ सुनील परशुराम गोंधळी. आता तो काय सांगतो, माझ्या सह्या घेतल्या, तर मी एवढ्या दिवस काय सांगायचं, माझ्या भावाच्या सह्या फसवून घेतलेल्या आहेत. पण तसं सांगून चालणार ना, तिथं शपथपत्र कुणी घेतलं आहे ते त्यांना प्रत्यक्ष सांगावं लागतं, तेव्हा तो पुढचा मा मार्ग मोकळा होईल. कारण काकांच्या मुलाच्या आणि काकांना हे करून ते मला हे करत होते. हे षडयंत्र आखणारे म्हणजे सेपरेट सेफ, ते षडयंत्र आखणारे जगासमोर यावेत, म्हणजे कसे लोकांना फसवतात. त्यामुळे मी आता सांगितलं, हे शपथपत्र माझ्या भावानेच केलेलं आहे, त्याची पण चौकशी करा. परशुराम सीताराम गोंधळीचा हिस्सा त्यांना जो सातबारा केला तो माझ्या जमिनीचा आहे. हे बघा कप्रत नकाशा तुम्ही पाहू शकता, तिकडे कप्रत नकाशा लावला आहे, त्याच्यावर पण नजर टाका. हां, त्यांनी काय केले, वरच्या हिश्श्यात दोन होतं आणि खालच्या हिश्श्यात एक होता, पण ते आता कप्रत नकाशा देताना मला वरती एक देतात, पण ते रजिस्टर वाटणीप्रमाणे येत नाहीत. या कमी या कामी मला संभाजी शेलार साहेब नायब तहसीलदार यांनी देवासारखी मदत केली आहे, कारण त्यांनी हे मला माहिती अधिकार देत नव्हते, मला ते भडकले मग त्यांच्या कर्मचाऱ्यांवर, नामदेव गोंधळीला काय ते द्या, एक महिना कशाला व्हायला पाहिजे. त्याच्यामुळे मला आता एवढीच त्यांनी डॉक्युमेंट दिलेले आहेत का अजून मी वीस पंचवीस माहिती अधिकार टाकू शकतो, आणि टाकलेले आहेत, त्याचं उत्तर ते देत नाहीत. ते का ना देतील नाही? मी तर असंच अजून त्या तलवारबाजीची लढत संपूर्ण सुरू करणार आहे परत रिपीट. या माझ्या आईचा मृत्यू झालेला आहे या कामी, त्यांनी मला एवढा भांबावून सोडला होता का मी आईचा माझे पैसे असून, कारण मी जमीन विक्री केली होती आजारपणासाठी, पैसे असून तिचा मी उपचार करू शकलो नाही. मला मोठी खंत आहे. करोना काळात तिचा मृत्यू झाला, ती अजून चार वर्षे जगली असती. या हरामखोर सिद्धार्थ नरेंद्र भल्ला, तहसीलदार विजय तलेकर साहेब, भालेराव साहेब यांनी चुकीचं काम केल्यामुळं काकांच्या हिश्श्यात नुसतं अतिक्रमणच होतं. त्याला कुठेतरी चार पाच गुंठ्याचे पैशाचे कमी मिळत होते, ते मला बोलत होते मला नवीन रेट द्यायला लागेल. आणि हे त्यांनी सुरुवात तर बरोबर केली होती, त्यांना वाटलं मी काय हयात राहणार नाही, पण मी आजारातून वाचल्यामुळं मी विक्री केलेल्या जमिनीचा बोगस सातबारा, वाढीव सातबारा माझे काकाश्री परशुराम सीताराम गोंधळी केलेलं आहे. पण तो सातबारा त्यांचा, त्यांचे वाटणीपत्राचं क्षेत्र कसं आहे, सतरा पॉईंट सत्तर हे काकांचं आहे, चार पंधरा, हे त्यांना समजायला पाहिजे. त्यांची पोरं पण शिकलेले आहेत. आपला वाटणीपत्राचा हिस्सा कुठला आहे ते जगाला माहिती आहे. आणि आमच्या गावात जर तीन तीन हजार लोक आहेत, आणि सुशिक्षित म्हणजे पाचशे लोक जर मोठे त्यांना जर विचारलं का एक गुंठा वर्कस यांच्यात आहे का, तेही सुद्धा सांगतील. कारण काका आमची पहिला शेती आम्ही करायचो, आम्ही भाजीपाला पिकवायचो, तर त्या अनुषंगाने आमच्या इकडे मोठ असायची मोठ, ते तर आमची मोकळी जागा आहे आणि तिला विहिरीला लागून बांबूचं बेट आहे, ते सगळं दिलं आहे. आणि जुनं माझ्याकडे आकार फोड पत्रक आहे अल अलिबागवरून आणलेलं, हे असं एवढा मोठा पुरावा आहे माझ्याकडं. आणि सदर सातबारा मी आजारातून बरा झाल्यानंतर दोन वर्षांनी बंद केलेला आहे. मग त्या आढावा बैठकीच्या निमित्ताने मी सांगितलं, बाबा सदर सातबारा बंद का केला तुम्ही, याचं उत्तर द्या. तर त्यांनी सांगितलं आता साहेब, आता बोलतो गोंधळी बराच वेळ झाला, आता पुढच्या आढावा बैठकीत घेऊ. परत बैठक काही घेतली नाही.